नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी बाहेर नोकरी शोधायला चाललेली असते. मग सुप्रिया सात्विक फॅशनमध्ये नोकरी कर असं ईश्वरीला सांगत असते, पण ईश्वरी विचार करून तिथे नोकरी नको असं म्हणते. पुढे ईश्वरी बोलू लागते की मला नाही आवडत ते काम. सुप्रियाला चांगलंच माहिती असतं की ईश्वरीला खोटं नाही बोलता येत. मग ईश्वरी सांगू लागते, आई मी खरंच बोलतीये, मला आठवलं की राकेशजींच्या बऱ्याच ओळखी आहे, नेमकं ते इंदोरला गेलेत, त्यांना मी विचारलं असतं पण मात्र बाबांच्या इथे आहेत, बाबांना जर कळलं तर उगाच त्यांना टेन्शन येऊन जाईल, मी निघते. आणि मग ईश्वरी घाईतच लगेच तिकडनं निघून जाते. सुप्रिया म्हणू लागते, ईशू अगं तू सांभाळून जा. आणि मग पुढे ईश्वरीला तेवढ्यात राकेशचा फोन येतो. ईश्वरी लगेच घाईत राकेशचा फोन उचलते. राकेश म्हणतो, काय हो ईश्वरीजी, काय म्हणता, काय चाललंय तुमचं? माझ्यावरती ईश्वरीला तर राकेशशी बोलायचंच असतं. ईश्वरी म्हणते, आधी मला सांगा तुमचं काय चाललंय आणि मी नाराज आहे तुमच्यावरती. राकेश विचारत असतो, नाराज होणे एवढं झालं काय? ईश्वरी सांगू लागते, असं न सांगता अचानक कोणी निघून जातं का? आणि तुम्ही अचानक इंदोरला निघून गेलात आणि त्यातून आता एवढ्या दिवसांनी फोन करताय. राकेश सांगू लागतो, केसच एवढी अर्जंट होती, मला घाईत यावं लागलं, मी तरी काय करणार होतो. पुढे मग त्याच्यानंतर दारात इथे ईश्वरीचे बाबा आलेले असतात आणि मग ते राकेश कोणासोबत तरी फोनवरती बोलतात हे त्यांना समजतं. मग आता राकेश म्हणू लागतो, काहीही विचारू नका, तुम्ही द्याल ती शिक्षा मान्य आहे मला. मग ईश्वरी पुढे बोलते की तुम्हाला शिक्षा देणारी मी कोण आहे? राकेश इथे बाबा मागे असतात, ऐकत असतात, म्हणून मुद्दाम नाटकं करत बोलत असतो, तुम्ही नाही तर कोण, माझ्यासारख्या निराधार माणसाला तुम्ही आधार दिलात, तुम्हाला नाही तर मग कोणाला हा हक्क असेल? आणि आता इंदोरला सुद्धा तुमचाच आधार आहे मला. ईश्वरीला तर काही माहिती नसतं, तिला राकेशचं हे बोलणं काहीच कळत नाही आणि ती विचारते म्हणजे काय? तर मग राकेश सांगतो की इथे सुद्धा मी तुमच्याच घरी राहतोय, काकांनी मला आग्रह करून थांबवून घेतलंय आणि खरं सांगतो की तुमच्यामुळे कायम काहीतरी छान माझ्या आयुष्यात घडत आलंय. पण मग त्याच्यानंतर तेवढ्या तिथे बाबा समोर येतात. राकेश नाटकं करत बाबांना म्हणतो की बाबा तुम्ही कधी आलात? मग बाबा म्हणत असतात की बोल बोल. पुढे आता ईश्वरी बाबांचा आवाज ऐकते. राकेश आता सांगू लागतो, मी ईश्वरीजींशीच बोलतोय. राकेश आता फोन स्पीकरवरती टाकतो आणि ईश्वरीला सांगतो की संजय काका आलेत तिथे, बोला त्यांच्याशी, फोन मी स्पीकरवरती टाकलाय. आणि मग ईश्वरी लगेच म्हणते, बाबा हो यांना आपल्या घरी ठेवून तुम्ही अगदी बढिया काम केलंय. बाबा पुढे म्हणू लागतात की मला माहिती होतं की तुला आनंदच होणार आहे. ईश्वरी बाबांना म्हणते, आपलं घर तिथे असताना पुढे ते कुठे राहिले असते? आता इथे बाबा सांगू लागतात की राकेशजी आपल्या घरच्यासारखेच आहेत. बरं ईशू मला दुकानात जायचं आहे, ठेवू का फोन? तर मग ईश्वरी चालेल असं म्हणते आणि फोन बंद करते. आणि मग त्याच्यानंतर इथे राकेशला तर हे पाहता खूप छान वाटत असतं, कारण की त्याचा प्लॅन आता फायनली सक्सेसफुल होत असतो. आणि मग पुढे ईश्वरी लगेच घाईत तिकडनं निघून जाते. राकेश लगेच इथे बाबांना म्हणतो की काका या सगळ्या गोष्टीची परतफेड नेमकं मी कशी करणार आहे ना हे मला नाही माहिती.
मग बाबा म्हणतात की काय राकेश, परतफेड करायला तुम्ही कोणी परके आहात का? जिथे आपुलकीचं नातं असतं ना तिथे या सगळ्या गोष्टी येतच नाही. आणि मग त्याच्यानंतर बाबा लगेच दुकानावरती जायचं असतं म्हणून तिकडनं निघून जातात आणि या नालायक राकेशचं काम असं सहजपणे सगळं पूर्ण होत असतं. त्याच्यानंतर इकडे आता अर्नव ऑफिससाठी रेडी होत असतो आणि मग तेवढ्यात लगेच रात्रीचा त्याला मेसेज आठवतो की ईश्वरीने याला याच्यावरती रिप्लाय केलाय की नाही ते बघावं, पण मात्र ईश्वरीने रिप्लायच केलेला नसतो, त्याच्यामुळे अर्नव शांत होऊन जातो. आणि मग आता अर्नव रेडी होतच असतो तेवढ्यात लगेच अंजली तिथे येते. अंजली अर्नवला म्हणू लागते की चिंटू तू जरा घाईत आहेस का? आणि मग पुढे अर्नव लगेच अंजलीवरती ओरडत म्हणतो, काल मला यायला थोडासा उशीर काय झाला, तू सगळीकडे बोंबाबोंब करून मोकळी झालीस. इथे सगळीकडे म्हटल्यानंतर अंजली जरा प्रश्न पडतो, म्हणजेच की अंजलीने ईश्वरीला सांगितलं याच्याबद्दल अर्नवला बोलायचं असतं. अंजलीला ते बरोबर कळतं आणि ते म्हणू लागते, अरे नको त्या व्यक्तीला कळालं म्हणून का, पण तुला हे कळलंय ना की जे व्यक्ती मुंबई सोडून जाणार होती तिचं आता कॅन्सल झालंय. अर्णव म्हणून म्हणू लागतो, ताई प्लीज स्टॉप दिस, काय चाललंय हे सगळं तुमचं? तू काल त्या मिस इंदोरच्या घरी कशाला गेली होतीस? अंजली पुढ-, पुढे बोलू लागते की मी मिस इंदोरच्या घरी गेले याचा तुला राग आलाय, वाईट वाटलंय की चांगलं झालंय? मग जिच्याकडे मेसेजचा रिप्लाय करण्याची सुद्धा मॅनर्स नसणार ना तिच्यासाठी रागाशिवाय माझ्याकडे दुसरं काहीच नसणार आहे. आणि मग अंजली शांतपणे बोलत असते की फक्त एका मेसेजचा रिप्लाय नाही केला म्हणून एवढा राग. पुढे मग अर्णव म्हणू लागतो, ताई तुला माहिती का त्या मिस इंदोरचं फक्त वय वाढलंय, तिला अक्कल अजिबात नाहीये, काही विचारलं की नॉनस्टॉप बडबड करत बसायची, अनरिस्पॉन्सिबल वागायचं एवढंच येतं फक्त तिला. आणि पुढे अंजली सांगत असते की अरे चिंटू एवढा का रागराग करतोय, चांगली आहे ती मुलगी, प्रत्येक गोष्टीमध्ये मनात जे येतं ते बोलते, बाकी काही नाही, ती खूप इनोसंट आहे असं नाही वाटत का तुला? अर्णवला मात्र ईश्वरीचा राग आलेला असतो आणि तो पुढे बोलत असतो, ते काही का असेना पण मात्र तिच्या काही गोष्टी मला अजिबात पटत नाहीत. अर्णवच्या याच बोलण्यावरती अंजली म्हणते, काही गोष्टी मग बाकीच्या गोष्टी पटतात का? पण अर्णव इथे शांत राहिलेला असतो. अर्णव पुढे बोलत असतो, हे खूप व्हेरी सिम्पल आहे, त्या मिस इंदोरला टॉलरेट करणं हे इम्पॉसिबल आहे, ती समोर येते ना म्हणून तिच्याशी बोलावं लागतं, बाकी काहीही नाही. आणि प्लीज हे असं येऊन सारखं सारखं तिचा टॉपिक काढणं बंद कर. आता इथे अर्णवचं हे बोलणं पाहता अंजली अपसेट होते आणि शांत राहिलेली असते. अर्णव लगेच आता ऑफिससाठी तिकडनं निघून जातो आणि मग अंजली इथे विचार करू लागते की याच्याही मनामध्ये ईश्वरीबद्दल काहीच नाहीये. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे लावण्या आणि वल्लरी दोघी एकमेकींशी बोलत असतात. लावण्या खूप खुश असते आणि वल्लरीला सांगत असते की ज्या फोनची मी खूप दिवसापासून वाट बघत होते ते फायनली मला फोन आला. वल्लरी लगेच विचारते, कोणाचा फोन, म्हणजे आमच्या ओल्ड लेडीने तुला फोन बिन केला की काय? मग आता इथे वल्लरी सांगू लागते की हो, आणि त्यांनी मला भेटायला सुद्धा बोलवलंय. वल्लरी म्हणू लागते, अगदी भारी झालं, तू आमच्या ओल्ड लेडीला ना मस्त इम्प्रेस कर, तुला जास्त काही करावं लागणार नाहीच आहे, कारण अर्धं काम पत्रिकेनेच केलं. लावण्या म्हणत असते की हो मला माहिती आहे, मी माझ्या पद्धतीने अगदी बरोबर करते.
वल्लरी बोलत असते, तुला आमच्या घरची सून व्हायचं असेल ना की आमची ओल्ड लेडी जे म्हणेल ना ते तुला ऐकावं लागेल आणि ते करायची तू तयारी ठेव. हा गोल्डन चान्स आहे, अजिबात हातचा जाऊ नको. लावण्यसुद्धा म्हणते की नो वे, मी असं काही होऊच देणार नाहीये. मी तिथे येऊन सगळ्यांची मनं कशी जिंकते ना हे बघाच तुम्ही. ए आरसाठी मी काहीही करायला तयार आहे. वल्लरी आता म्हणते ग्रेट, ऑल the best तुला. आणि मग पुढे त्या दोघीही फोन ठेवून देतात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव ऑफिसचं काम करत असतो. तेवढ्यात आकाश येतो आणि विचारतो, तू ते पेपर्स पाहिलेत का? अर्णव सांगू लागतो की हे पाहतो. मग त्याच्यानंतर इथे आकाश म्हणतो, तुला एक सजेस्ट करू का, तू जरा ना थोडासा ब्रेक घे, तुला काही दिवसांची सुट्टीची गरज आहे. आणि मग लगेच अर्णव इथे आकाशवरती चिडत म्हणतो, तू बरोबर बोललास, मला ब्रेकच हवाय आणि ते सुद्धा तुझ्यापासनं. जा आता तुझं तुझं काम कर. पण आकाश म्हणतो की मला नाही जायचंय. आणि आकाश तिथेच बाजूला बसतो आणि अर्णवला म्हणू लागतो की मला खरं सांग, तू लावण्याला अवॉइड करण्यासाठी गेला होतास ना? आणि मग अर्णव सांगतो की तेच रिझन होतं. आकाशला काय घडलंय ते माहिती असतं. मग आकाश विचार करता म्हणतो, तू तिला आधीच सांगितलं होतंस नाही म्हणून, मग म्हणून ती तुझ्या आधी ऑफिसमधनं निघून गेली आणि मग इथे अवॉइड करण्याचा प्रश्न कुठून आला? आणि मग अर्णव आता गोंधळून गेलेला असतो. आकाशच्या या प्रश्नावरती नेमकं काय उत्तर द्यावं त्याला काहीच समजत नसतं. आता आता अर्णव विचार करतो आणि आकाशला सांगतो, मला नव्हतं माहिती की ती माझ्या आधी निघून गेली येते. आणि मग आकाश म्हणतो, बरं ठीक आहे, मग तुझा मोबाईल का बंद होता? तू कोणाला काहीही सांग, पण मला माहिती आहे की तुझा फोन बंद का होता आणि याचं मला आन्सर दे की तू काल कॅबनी का आलास? आकाश आता एक एक करत प्रश्न विचारत असतो आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे फक्त ईश्वरी इंदोरला जाणं असतं. आता इथे अर्णवला नेमकं काय सांगावं काही समजत नाही आणि तो आकाशवरती ओरडत म्हणतो की आकाश काय चाललंय तुझं, तू मला असे एक एक प्रश्न विचारतोयस? अर्णव म्हणतो की तुझ्या एकाही प्रश्नांचं उत्तर मी देणार नाहीये. मीच मीच का द्यायची सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं? तुम्ही सुद्धा देत जा मला काही प्रश्नांची उत्तरं. माझ्याशिवाय बाकी कोणाची काहीच रिस्पॉन्सिबिलिटी नाहीये का? आणि एक साधा रिप्लाय सुद्धा करता येत नाही का? आता इथे ओरडण्याच्या भरामध्ये अर्णव खरं काय ते बोलून गेलेला असतो. रात्रीच्या ईश्वरीने रिप्लाय न केल्याच्या कारणामुळे अर्णव आणखी सुद्धा बोलत असतो आणि आकाशला समजतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. मग आकाश सांगू लागतो, बरोबर आता लक्षात आलं, हा सगळा राग काल जे काही झालं त्याच्याबद्दलचा आहे आणि तू कोणाचा राग काढतोयस नेमकं माझ्यावर? आता तू मला सगळं स्पष्टपणे सांगू शकतोस. पण अर्णव सांगतो की आकाश तू प्लीज जा इकडनं. आकाश नाटकं करत म्हणत असतो की दादा तुझा माझ्यावरती विश्वास नाही का रे? काही सिक्रेट जर असेल तर तू मला नक्की सांगू शकतोस. अर्णवचा सुद्धा आकाशवरती विश्वास तर असतोच, पण मात्र आता नेमकं त्याला सांगावं कसं हे त्याला काही कळत नसतं. आणि मग अर्णव त्याच्या जागेवर उठतो, आकाशला सुद्धा उठवतो आणि लगेच त्याला धक्का मारत त्याला केबिनमधनं बाहेर काढून देतो. आकाश मग आता इथे कालच्या प्रकरणामुळे खूप डिस्टर्ब असतो आणि आणखी सुद्धा चेक करत असतो की ईश्वरीने रिप्लाय केलाय की नाही. अर्णव स्वतःशीच म्हणतो, ये मिस इंदोरने मेसेज वाचलाय पण मात्र रिप्लाय करत नाहीये, मला अवॉइड करतीयस आणि ते सुद्धा ए एस आरला. ईश्वरी ऑफ नोकरीच्या शोधामध्ये चाललेलीच असते. मग अर्णव चिडतो आणि लगेच ईश्वरीला कॉल करतो. तरी ईश्वरी अर्णवचा फोन उचलते आणि मग अर्णव लगेच म्हणू लागतो, मला वाटलं होतं की तू फोनच नाही उचलणार. ईश्वरी सांगू लागते की तुम्ही फोन कराल असं वाटलंच नव्हतं. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मी मेसेज केला होता, त्याचं काय म्हणजे रिप्लाय नाही करता येत का तुला? मग पुढे आता ईश्वरी म्हणू लागते की म्हणजे हे काय, तुम्ही माझ्या मेसेजच्या रिप्लायची वाट बघत होतात. आणि मग अर्णव म्हणत असतो की हे बघ मिस इंदोर, मला ना खूप काम आहेत, तुझ्या मेसेजच्या रिप्लायची वाट बघायला ना माझ्याकडे वेळ नाहीये. तसं काही नाहीये, अचानक आठवलं म्हणून विचारलं. ईश्वरी मग शांतपणे अर्णवचं बोलणं ऐकते आणि पुढे विचारते, बरं ते सोडा, सांगा की फोन का केलाय? मग अर्णव सांगतो, का केलाय म्हणजे असंच केलाय. ईश्वरी म्हणत असते, सर मी तुम्हाला फोन का केलाय ना हे विचारलंय. मग अर्णवला नेमकं काय कारण सांगावं काही समजत नाही. तो विचार करतो आणि ईश्वरीला म्हणतो की मला काकूंशी बोलायचं होतं. मग ईश्वरी सांगते की मी बाहेर आहे. आणि मग अर्णव लगेच रागात विचारतो, का काय करतेयस बाहेर? ईश्वरी मग आता आश्चर्याने म्हणते, तुम्ही का विचारताय मला? मग अर्णव सांगू लागतो, का म्हणजे मी नाही विचारू शकत का तुला? आणि मग पुढे आता ईश्वरी बोलते की सर तुम्ही कळायला लागले असं वाटलं का की काही कळतच नाही? आणि असं बोलून ईश्वरी लगेच फोन ठेवून देते. पण मात्र ईश्वरी काय बोलली याचा अर्थ काय अर्णवला उमगतच नाही. ईश्वरीने असा फोन कट केलाय म्हणून अर्णव तर आणखी चिडतो. अर्णव मग आता लगेच चिडत स्वतःशीच म्हणतो की मिस इंदोर एवढी बडबड करत असते, माझ्याशी बोलायला वेळ नाहीये हिच्याकडे. मीही कळायला लागलोय पण कळत नाही याचा अर्थ काय आणि ही असं का म्हणाली? आणि मग अर्णव नंतर विचार करू लागतो की मी नेमकं का फोन केला होता हिला? अर्णवच्या डोक्यामध्ये सगळा गोंधळ सुरू असतो आणि मग पुढे मग आता त्याला काय बोलावं काय करतोय ते काहीच कळत नसतं. पुढे आजी आणि अंजली दोघीही बोलत असतात. आजी विचारते, तू चिंटूशी बोललीस का? काही अंदाज लागला का? मग आता अंजली सांगू लागते, मी ईश्वरीबद्दल कन्फर्म सांगते की चिंटूच्या बाबतीत तिच्या मनामध्ये काहीच नाहीये. चिंटूचं काय कितीही वेगवेगळ्या पद्धतीने विचारलं तरीसुद्धा तो मान्यच नाहीये काही बोलायला. त्याला कितीही वेगळ्या पद्धतीने विचारलं ना तर चिडचिड करतो आणि लगेच रागात विषय बदलून टाकतो. आजी म्हणत असते, त्याचं हे नेहमीचंच आहे, दोघांशीही बोलून काहीच नाही कळत. आता इथे अंजली म्हणत असते, त्याचं हे नेहमीचंच आहे, मला त्यांच्याबद्दल खूप भारी वाटत होतं पण तसं काहीच नाही झालं. आजी इथे अंजलीला समजावून सांगू लागते, जाऊ दे गं, होतं असं कधी कधी, प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी कशी काय होईल आणि कोण जाणे एखाद्या वेळेला पुढे जाऊन आपल्याला वाटेल की जे झालं चांगलंच झालं. अंजली मग आजीला सांगत असते, तसं नाहीये गं, पण मात्र ईश्वरी सोडून चिंटूसाठी मला दुसरी कुठलीही मुलगी इमॅजिन सुद्धा नाही करवत आहे. तेवढ्यात मग आता लगेच इथे लावण्या घरी येते. आजी लगेच लावण्याला इथे घरी बोलून घेते आणि मग वल्लरी सुद्धा तेवढ्यात तिथे येते आणि लावण्याला आलेलं पाहता विचारते की लावण्या काय गं, अशी अचानक कशी काय आलीस? मग लावण्या सांगू लागते की आजीने बोलून घेतलं. आणि मग आता इथे वल्लरीला सगळंच माहिती असतं पण ती नाटकं करत असते. मग आजी म्हणू लागते की लावण्या, तू हल्लीची मुलगी आहेस आणि तुम्हा हल्लीच्या मुलींना थेट बोललेलं आवडतं, म्हणून मी तुला थेट विचारतीये, आमच्या अर्णवशी तुझी मैत्री आहे की आणखी काही? तुमच्या या मैत्रीला पुढे आणखी काही भविष्यसुद्धा आहे का?
लावण्या इथे डोळे मोठे करत आजीकडे बघू लागते, कारण लावण्याला एक्सेप्टेडच नसतं की आजी डायरेक्ट असा काही प्रश्न विचारेल. लावण्या इथे नाटकं करत म्हणू लागते की सॉरी आजी, पण मला खरंच कळत नाहीये तुम्हाला काय म्हणायचंय ते. आणि मग आजी म्हणू लागते बरं ठीक आहे, मी आणखी स्पष्टपणे तुला सांगते, आमचा अर्नव तुझा चांगला मित्रच आहे, एक पाऊल पुढे जाऊन तू आमच्या घरची सून बनायला तयार आहेस. आजीच्या तोंडून हे सगळं डायरेक्टली ऐकल्यानंतर लावण्याला आनंदाचा सुखद धक्काच बसतो. आजीने असं विचारलंय हे काय अंजलीला पटलेलं नसतं. मग पुढे आता लावण्या म्हणते असं डायरेक्टली विचारलं. मग आता अंजली म्हणते तू थोडा टाइम घे. आजी म्हणू लागते तू शांतपणे विचार कर आणि मग मला उत्तर दे. लावण्या बोलत असते की विचार करण्यासारखं तसं काहीच नाहीये. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की आजी तुम्हाला खरं सांगू का की यार मला सुद्धा खूप आवडतो, त्याच्यासोबत लाईफ स्पेंड करायची स्वप्न मी सुद्धा बघायला सुरू केली होती, पण असं त्याच्यामध्ये तुम्ही मला विचारलं म्हणजे मला असं वाटतं की डेस्टिनीच्या सुद्धा मनामध्ये ना हेच असणार आहे. आणि मग पुढे वल्लरी बोलते अगदी बरोबर, आणि नशिबासमोर पुढे कोणाचं काहीच चालत नाही. खरं तर मी सुद्धा यांना कधीपासून हेच सांगत होते आणि यांना आत्ता पटलं. लावण्या नाटकं करत म्हणत असते की आजी तुम्ही एकदा ए आरशी बोलून घ्या, त्याला माझ्या बाबतीमध्ये सुद्धा लाईफ पार्टनर दिसायला हवा आणि त्याच्या मनामध्ये सुद्धा जर माझ्या बाबतीत काही नसेल ना तर it's okay, मी हे सगळं विसरायला तयार आहे. आजी पुढे म्हणत असते की आम्ही त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची बळजबरी करणार नाहीये. लावण्या सांगते हो ऑफकोर्स मी समजू शकते ना. आजी मग पुढे सांगत असते तू त्याच्याशी आत्ता या विषयावरती ना काहीच बोलू नकोस. आणि मग लावण्या म्हणते की नाही नाही काहीही नाही बोलणार मी, तुमच्या शब्दाबाहेर मी नाही जाणार. आजी आता बोलत असते त्याने जर तुला बायको म्हणून एक्सेप्ट करावं असं जर तुला वाटत असेल ना तर तुला स्वतःमध्ये बदल करावे लागतील, म्हणजे तू या घरची सून व्हायला योग्य आहे असं मला त्याला पटवून द्यावं लागेल. आता त्याचा स्वभाव नेमकं कसा आहे हे तुला माहितीच आहे की कोणतीही गोष्ट तो पटकन नाही ऐकत, त्याच्यामुळे तू नीट विचार करून सांग की या सगळ्या गोष्टीची तुझी तयारी आहे ना. मग लावण्या म्हणू लागते की आजी माझी पूर्ण तयारी आहे आणि ए आरसाठी मी काहीही करू शकते. इथे आता लावण्या आणि वल्लरी यांच्या दोघांचे अगदी मनाप्रमाणे गोष्टी जुळून येत असतात. आजीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर त्यांना दोघींनाही खूप छान वाटत असतं आणि अगदी त्यांना हवंय तसं एक्सेप्टेड असं बोलणं असतं. त्याच्यानंतर आता इथे ईश्वरी सात्विक फॅशनमध्ये ऑफिसमध्ये आलेली असते. ती आकाशशी बोलत असते आणि बोलता बोलता सांगून जाते की ती नोकरी शोधते म्हणून. मग आकाश सांगत असतो तू इथेच नोकरी कर. पण मग त्याच्यानंतर ईश्वरी आता आकाशला बरोबर बोलण्याच्या गोळ्यामध्ये म्हणू लागते की कोणालाही हे कळू देऊ नका प्लीज सर, आणि त्याचं आकाशकडनं प्रॉमिस देखील घेते. ईश्वरी मग आता आकाशला सांगत असते की आजीने मला घरी बोलवलंय, तुम्ही तुमच्या कारने मला सोडाल का? आणि मग आकाश विचार करू लागतो की आजीने हिला घरी बोलवलंय म्हणजे आजीचा काहीतरी प्लॅन आहे, खूप भारी होईल हे. आणि आकाश सोडायला तयार होतो. तर मग मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी ते अर्णवकडे ऑफिसमध्ये आलेली असते. ईश्वरी अर्णवला येताच हॅलो बोलते आणि अर्णव विचार करू लागतो की ही मला इथे सुद्धा दिसायला लागली आहे. अर्णव ईश्वरीच्या या बोलण्यावरती काही रिप्लायच करत नाही आणि मग ईश्वरी म्हणते काहीतरी रिप्लाय कर. अर्णव विचारतो मिस इंदोर तू खरंच आली आहेस? मग ईश्वरी म्हणते मी खोटी खोटी सुद्धा येते का? तर मग आता इथे अर्णव म्हणतो तेच तर मला काही कळत नाही ना. तर मग मित्रांनो नेमकं पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.